C Marathi, चर्चाही होणारच.
जयसिंगपूरच्या जे जे मगदूम आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत क्रांतिकारकांचा गौरव कार्यक्रम. जयसिंगपूर येथील जे जे मगदूम आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून क्रांतीवीरांना अभिवादन करण्याचा विशेष कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचा उद्देश स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या क्रांतीवीरांच्या त्याग व बलिदानाचं स्मरण करावं व तरुण पिढीत राष्ट्रप्रेमाची भावना जागवणं हा होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व क्रांतीवीरांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून व धन्वंतरी देवीची मूर्ती पूजन करण्यात आली. यावेळी एनएसएसच्या स्वयंसेवकांनी देशभक्तीपर गीतं सादर केली. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित पत्रकार विनोद शिंगे, शिवशाहीर बाळासाहेब लाटोडे उपस्थित होते. तसेच एनएसएस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मंजुनाथ देसाई, प्राचार्य प्रमोद बुद्रुक, उपप्राचार्य शुभांगी नायकवडे, डॉक्टर नस्ता हरळीकर, प्राध्यापक आम्रपाली डोने यांनी नियोजन केलं होतं. यावेळी पत्रकार विनोद शिंगे यांनी क्रांतीवीरांच्या जीवनावर प्रकाश टाकत त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचं आवाहन दिलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी वक्तृत्व, पोस्टर प्रदर्शन आणि शपथविधी या मार्फत आपल्या भावना व्यक्त केल्या. राष्ट्रासाठी बलिदान देणाऱ्यांचा इतिहास आपण विसरू नये हा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत राबवण्यात आलेला हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण करणारा ठरला. भविष्यात अशा अनेक राष्ट्रोन्मुख उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याचं प्राचार्य प्रमोद बुद्रुक यांनी सांगितलंय. स्वागत प्रास्ताविक डॉक्टर दिव्या यांनी केलं. विनोद शिंगे, कुंभोज.